नमस्कार, जय गुरु.
नमस्कार, जय गुरु. मी धनंजय विठ्ठलराव डाखरे,
आणि मी सौ संप्रदा धनंजय डाखरे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते आमच्या या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे गुरुदेव प्रतिष्ठान.
गुरुदेव प्रतिष्ठान.
या चॅनलच्या माध्यमातून आपण गेल्या वीस दिवसांपासून ग्रामगीता अध्ययनाची एक सिरीज चालू केलेली होती आणि आज बघता बघता आपला विसावा दिवस आलेला आहे.
आणि आजच्या या विसाव्या दिवशी आपण बघणार आहोत अत्यंत महत्त्वाचा अध्याय, महिला उन्नती. महिलोन्नती अध्याय हा दृष्टी परिवर्तन पंचकातील शेवटचा अध्याय आणि ग्रामगीतेतील विसावा अध्याय आहे.
वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांनी महिला उन्नती या अध्यायामध्ये अगदी सुरुवातीला त्यांची आई, त्यांची माता म्हणजेच माता मंजुळा देवी यांचा फोटो ठेवलेला आहे आणि त्यासोबतच संपूर्ण अध्यायामध्ये एकूण एकशे बारा ओव्या त्यांनी त्या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. चला तर मग श्रोते मंडळी, महिला उन्नती म्हणजे नेमकं काय हे आपण या अध्यायाच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
आपल्या आजच्या चर्चेत स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण एका अशा ग्रंथावर बोलणार आहोत जो खरं तर म्हणजे आजही तितकाच महत्वाचा आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची ग्रामगीता.
अगदी.
आणि त्यातलाही एक विशेष अध्याय आपण निवडलाय, विसावा अध्याय, महिलोन्नती.
हम्म.
या चर्चेतून आपल्याला हे शोधायचं आहे की अनेक दशकांपूर्वी महाराजांनी स्त्री सबलीकरणाबद्दल क्या जबरदस्त आणि अ, क्रांतिकारी विचार मांडले होते.
आणि ग्रामगीता हे नावच किती सूचक आहे नाही का? गावाच्या उद्धाराचं गीत.
बरोबर.
महाराजांचा मूळ विचारच हा आहे की गावाचा म्हणजेच देशाचा विकास स्त्रियांच्या प्रगतीशिवाय होऊ शकत नाही.
हो.
त्यामुळे हा अध्याय म्हणजे केवळ स्त्रीचा गौरव नाही, तर समाजाच्या त्या प्रत्येक मानसिकतेवर केलेला थेट प्रहार आहे जी स्त्रीला कमी लेखते.
चला तर मग या विचारांच्या थोडं खोलात शिरूया.
नक्की.
सुरुवातच एका अशा ओळीने होते जी आपल्या सगळ्यांच्या तोंडी बसलेली आहे. जिच्या हाती पाळण्याची दोरी.
तीच जगाते उद्धरी.
अगदी. पण गंमत म्हणजे आपण ही ओळ इतक्या सहजपणे वापरतो, पण तिच्यामागचा राष्ट्रनिर्माणाचा एवढा मोठा विचार क्वचितच करतो.
खरंय. महाराज इथे तिला केवळ एक म्हण म्हणून नाही, तर समाजाच्या जडणघडणीची गुरुकिल्ली मानतात.
हम्म.
आणि ते म्हणतात की ग्रामोन्नतीचा पाया जरी शिक्षण असला तरी
विद्या गुरुहुनी थोर आदर्श मातेचे उपकार.
म्हणजे शिक्षकापेक्षाही आईचे संस्कार मोठे आहेत.
बरोबर.
पण ते इथेच थांबत नाहीयेत, आणि हे खूप महत्वाचं आहे. ते स्त्रीला केवळ आई या भूमिकेत बंदिस्त करत नाहीयेत.
अच्छा.
ते म्हणतात, नररत्नांची खाण अपूर्व मातृजाती म्हणून या.
म्हणजे स्त्री जात हीच मुळात कर्तृत्ववान माणसांना जन्म देणारी खाण आहे.
अगदी. जिजाबाईंनी शिवरायांना घडवलं हे उदाहरण देऊन ते या भूमिकेचं सामर्थ्य, त्याची ताकद दाखवून देतात.
हे खूप इंटरेस्टिंग आहे, कारण अनेकदा स्त्रीच्या गुणांचा गौरव करताना फक्त तिच्या त्यागाचा, मायेचा किंवा सहनशीलतेचा उल्लेख होतो.
बरोबर.
पण महाराज इथे तिच्या बुद्धीबद्दल आणि कार्यक्षमतेबद्दल बोलत आहेत असं दिसतंय. हे वेगळं वाटतं. नेमके कोणते गुण ते अधोरेखित करतात?
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा पकडला आहे. महाराज केवळ भावनिक गौरव करत नाहीत. ते अम, श्लोक वीस, एकवीस, बावीसमध्ये स्त्रीच्या स्वाभाविक गुणांचं विश्लेषण करतात.
हां.
ते म्हणतात की स्त्रीची समज पुरुषापेक्षाही गाढ असू शकते. तिची माया, तिची एकात्मता म्हणजे कुटुंबाला जोडून ठेवण्याची शक्ती आणि कार्याप्रती असलेली निष्ठा म्हणजे हाती घेतलेलं काम तडीस नेण्याची वृत्ती, या गुणांना ते पुरुषापेक्षाही श्रेष्ठ मानतात.
हो. वा.
त्यांच्या मते माऊलीचे स्वभावकर्म तोच जगी म्हणविला मानवधर्म, म्हणजे आईचा जो मूळ स्वभाव आहे तोच खऱ्या अर्थाने मानवतेचा धर्म आहे.
पण एक मिनिट, जर महाराज स्त्रीला इतकं श्रेष्ठ मानतात, तर मग आपल्या अनेक जुन्या ग्रंथांमध्ये, अगदी काही पुराणांमध्ये सुद्धा स्त्रीनिंदा का आढळते?
हम्म.
हा एक मोठा विरोधाभास आहे. आणि गंमत म्हणजे महाराज स्वतःच या प्रश्नाला भिडतात.
हो, आणि हेच महाराजांचं मोठेपण आहे. ते हा प्रश्न टाळत नाहीत. ते थेट विचारतात की असं का लिहिलं गेलं?
आणि त्याचं उत्तर काय देतात ते?
त्याचं जे उत्तर देतात ते खूप सूक्ष्म आणि मानसशास्त्रीय आहे बरं का. ते म्हणतात, काही पुराणी सांगितली दीक्षा, करावी स्त्री जातीची उपेक्षा, ती होती साधनाची शिक्षा सर्वतोपरी.
म्हणजे हा स्त्रीचा अपमान नव्हता?
नाही, तर साधकांसाठी, ज्यांना वैराग्य साधायचं आहे, त्यांच्यासाठी इंद्रियांवर ताबा मिळवण्याची एक शिकवण होती.
म्हणजे माझ्या डोक्यात असा विचार येतोय की हे एक प्रकारचं सायकोलॉजिकल टूल होतं, साधकाला विचलित करणाऱ्या गोष्टींपासून दूर ठेवण्यासाठी वापरलेलं. माझं हे आकलन बरोबर आहे का?
तुमचं आकलन अगदी योग्य दिशेने आहे. याला महाराज विषय दोष दर्शन म्हणतात.
विषय दोषदर्शन.
हो, म्हणजे वैराग्य साधण्यासाठी मन ज्या गोष्टीकडे ओढ घेतं त्या गोष्टीचे दोष दाखवायचे. जसं लहान मुलाला एखाद्या धोकादायक गोष्टीपासून दूर ठेवण्यासाठी आपण म्हणतो ना, छी छी छी, वाईट आहे.
हो हो बरोबर.
तसंच साधकाच्या मनाला मोहापासून दूर ठेवण्यासाठी स्त्री सौंदर्याला किंवा सांसारिक सुखांना नश्वर किंवा ओंगळ म्हटलं गेलं.
अच्छा, म्हणजे हा स्त्री व्यक्ती म्हणून केलेला अपमान नाही, तर साधनेतील एका टप्प्यासाठी वापरलेलं तंत्र आहे.
अगदी. आणि महाराज त्यात अजून एक महत्वाची गोष्ट सांगतात.
कोणती?
ते म्हणतात, हे पुरुषास कथिले स्त्रियेसाठी, तोच भाव पुरुषाविषयी तिचे पोटी.
तेथे कवणाची तुच्छता मोठी.
अरे वा!
म्हणजे जी गोष्ट पुरुष साधकाला स्त्रीबद्दल सांगितली, तीच गोष्ट स्त्री साधकाला पुरुषाबद्दलही तितकीच लागू होते.
म्हणजे ही निंदा व्यक्तीची नाही तर त्या वृत्तीची आहे.
बरोबर, मोहात पाडणाऱ्या वृत्तीची आहे. आणि जे लोक हा विवेक समजत नाहीत आणि एकांगी अर्थ लावून स्त्रीचा अनादर करतात, त्यामुळे समाजाची घोर दुर्गती झाली असं ते स्पष्टपणे सांगतात.
आणि मला वाटतं इथूनच महाराजांची लेखणी समाजातील रूढींवर प्रहार करायला लागते. ती खूपच धारदार होते.
हो, कारण ते या चुकीच्या अर्थाचे परिणाम समाजात काय झाले आहेत ते पाहतात. ते थेट हल्ला करतात.
हम्म.
चूल आणि मूल हीच तिची चाकरी आहे, तिला घरातच कोंडून ठेवणे, तिला सूर्यप्रकाशापासूनही वंचित ठेवणे, या सगळ्याला ते दुष्ट रिवाज म्हणतात.
आणि विधवांच्या स्थितीबद्दल तर ते अत्यंत कठोर शब्दात बोलतात.
कठोरच नाही तर ते समाजाला आरसा दाखवतात. विधवांचे केस काढून त्यांना विद्रूप करणे, तिला अपशकुनी मांडणे, तिच्या पुनर्विवाहाला बंदी घालणे, याला ते अमानुष दुष्टपणा म्हणतात.
अमानुष.
हो, ते विचारतात की आपुला झांकोनी दुबळेपणा, करावी दुसऱ्याची विटंबना, हा तो आहे दुष्टपणा अमानुष जैसा.
म्हणजे पुरुषाला दुसरं लग्न करायला मोकळीक, पण स्त्रीला मात्र आयुष्यभर बंधनात ठेवायचं, हा निव्वळ अमानुषपणा आहे.
अगदी.
या टीकेमागे एक खोल सामाजिक विश्लेषण आहे असं वाटतं. ते फक्त रूढी वाईट आहे तसं सांगून थांबत नाहीत.
नाही, अजिबात नाही. इथे महाराजांचा विचार समाजशास्त्राच्या मुळालाच हात घालतो. ते असं म्हणत नाहीत की स्त्रियांचा आदर करावा कारण ते चांगलं आहे.
मग?
ते कार्यकारण भाव सांगतात. श्लोक चव्वेचाळीसमध्ये ते म्हणतात की जेव्हा तुम्ही स्त्री समाजाला हीन दुबळं करता, तेव्हा तशीच दुबळी प्रजा पुढे जन्माला येते आणि संपूर्ण जग पाशवी म्हणजे हिंसत आणि विवेकशून्य बनतं.
अच्छा. बापरे, हा खूप मोठा विचार आहे.
हो, स्त्री सन्मान हा केवळ नैतिक मुद्दा नाही, तर तो समाजाच्या अस्तित्वाचा आणि सुरक्षेचा प्रश्न आहे. तुम्ही स्त्री शक्तीला दाबून राष्ट्राची सुरक्षा धोक्यात आणत आहात, हा त्यांचा थेट इशारा आहे.
वा, हा विचारच किती वेगळ्या पातळीवरचा आहे. म्हणजे स्त्रीचा सन्मान हा देशाच्या सुरक्षेशी जोडलेला आहे. हा मुद्दा आजच्या काळातही किती महत्वाचा आहे.
अगदी.
तर मग या सगळ्या गंभीर समस्यांवर, या दुष्ट रूढींवर महाराज उपाय काय सुचवतात?
एकच आणि स्पष्ट उपाय, शिक्षण आणि समान अधिकार. पण त्यांचं शिक्षणाचं मॉडेल खूप व्यापक आणि अ, आधुनिक आहे. ते फक्त लिहायला वाचायला शिकवण्याबद्दल बोलत नाहीयेत.
नाही.
नाही, ते मुलींसाठी शक्ती शिक्षण आवश्यक मानतात.
थांबा, शक्ती शिक्षण म्हणजे आज आपण ज्या सेल्फ डिफेन्सच्या गोष्टी करतो त्याबद्दल महाराज जवळपास ऐंशी वर्षापूर्वी बोलत होते.
हो,
हे अविश्वसनीय आहे. त्यांना हे का महत्वाचं वाटलं असेल?
अगदी. आणि हे शक्ती शिक्षण म्हणजे केवळ कराटे शिकणं नाही बरं का.
अच्छा.
महाराजांच्या मते यात मानसिक कणखरपणा, निर्णय घेण्याची क्षमता आणि आर्थिक स्वावलंबनाची तयारी या सगळ्याचा समावेश होता.
हम्म.
एकोणसाठाव्या श्लोकात ते म्हणतात, काही मुली शक्ती शिक्षण घेती, मुलांपेक्षाही धीट असती, नाही गुंडाची ही छाती हात घालील त्यांच्यावरी.
म्हणजे स्त्रीने केवळ संरक्षित न राहता संरक्षक बनावं, हा विचार त्या काळात किती पुढचा होता.
बरोबर. शारीरिक आणि मानसिक दोन्ही पातळ्यांवर स्त्रीला सक्षम बनवण्याची ही कल्पना आहे.
या पलीकडे शिक्षणात आणखी कशावर भर देतात ते?
त्याचबरोबर घरगुती टापटीप, गाणं, बोलणं, वागणं या कला तर आहेतच, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलांप्रमाणेच मुलींनाही विविध उच्च ज्ञान देण्याची गरज ते सांगतात.
हम्म.
श्लोक एक्क्याण्णवमध्ये ते समाजाला स्पष्ट इशारा देतात की मुलास विविध उच्च ज्ञान द्यावे, तैसेची मुलींनाही शिकवावे, हेळसांड करू नये हे जाणावे समाजाने.
म्हणजे इथे कोणताही भेदभाव नाही. जे शिक्षण मुलाला तेच मुलीला.
शून्य भेदभाव.
ही शिक्षणाची गोष्ट झाली, पण समान हक्कांबद्दल त्यांचं काय म्हणणं आहे? कारण शिक्षण मिळालं तरी हक्क मिळाले नाहीत तर त्याचा फारसा उपयोग होत नाही.
अगदी बरोबर. आणि त्यांची समानतेची कल्पना थेट कायद्याच्या आणि सामाजिक हक्कांच्या पातळीवरची आहे.
कायद्याच्या पातळीवरची.
हो. श्लोक सहासष्टमध्ये ते म्हणतात, जेथे समान हक्क असती बरवे वरवधूंना, म्हणजे लग्नासारख्या संस्थेत वधू आणि वर दोघांनाही समान आणि चांगले हक्क असले पाहिजेत.
ही केवळ भावनिक समानता नाही, तर व्यावहारिक आणि कायदेशीर समानतेची मागणी आहे.
बरोबर.
आणि हे हक्क मिळवण्यासाठी स्त्रियांनी काय करावं असं त्यांना वाटतं?
त्यांना वाटतं की स्त्रियांनी स्वतः पुढाकार घ्यावा. इतकंच नाही तर स्त्रियांनी स्वतःच्या संघटना उभ्या कराव्यात.
संघटना.
हो, सभासंमेलनातून आपल्या भावना व्यक्त कराव्यात, स्वतःचे मेळे आणि उत्सव साजरे करावेत, असं थेट आवाहनही ते करतात.
अच्छा.
श्लोक एकशे एक आणि एकशे दोनमध्ये ते स्पष्ट म्हणतात की जशी मुलांची संघटित सेना असते तशीच स्त्रियांची संघटना असावी, जिथे त्या आपल्या सुखदुःखांच्या भावना प्रकट करू शकतील.
म्हणजे त्यांना स्त्रियांची एक संघटित राजकीय आणि सामाजिक शक्ती उभी करायची होती.
निश्चितच. केवळ वैयक्तिक उन्नती नाही तर सामूहिक शक्ती म्हणून स्त्रियांनी उभं राहावं हा त्यांचा आग्रह होता.
हम्म.
कारण त्यांचा अंतिम विचार हा आहे की संसाररूपी रथाची दोन्ही चाकं म्हणजे स्त्री आणि पुरुष मजबूत आणि सारखी पाहिजेत.
हो, हे रूपक खूप सुंदर आहे.
एक लहान आणि एक मोठं चाक असेल तर ग्रामजीवनाची गाडी सुखाने चालणार नाही. श्लोक एकशे दहामध्ये त्यांनी हे फार सुंदरपणे मांडलं आहे.
समाज चालवायचा असेल तर दोन्ही चाकं समान ताकदीची आणि समान हक्कांची हवीत.
हो, एकाला दाबून तुम्ही समाजाला पुढे नेऊच शकत नाही, तो एकाच जागी गरगर फिरेल.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये.
तुकडोजी महाराजांनी महिलोन्नती या अध्यायात केवळ स्त्रीचा गौरव केलेला नाहीये.
नाही, अजिबात नाही.
त्यांनी एका आदर्श, सुदृढ आणि प्रगत समाजाचा आराखडाच आपल्यासमोर ठेवला आहे.
बरोबर.
त्यांच्या मते स्त्रीची प्रगती हा काही तिचा वैयक्तिक प्रश्न नाही, तो संपूर्ण गावाच्या, पर्यायाने राष्ट्राच्या अस्तित्वाचा आणि विकासाचा केंद्रबिंदू आहे.
आणि या सगळ्याचा शेवट ते एका सुंदर आणि सकारात्मक अपेक्षेने करतात.
हं?
ते म्हणतात, आदर्श ऐसे मातापिता जन्म देतील आदर्श सुता, ते वैकुंठ बनवितील भारता, तुकड्या म्हणे.
किती सुंदर विचार आहे.
याचा अर्थ राष्ट्राला स्वर्ग बनवण्याची सुरुवात कोणत्या मोठ्या योजनेतून नाही, तर प्रत्येक घरातून आदर्श आईवडिलांपासून होते.
आणि ते आदर्श तेव्हाच असतील जेव्हा मुलगा आणि मुलगी समान आहेत.
हो, जिथे स्त्री आणि पुरुष दोघेही समानतेने, सन्मानाने आणि अधिकाराने उभे आहेत.
याच विचारासोबत आजची चर्चा आपण संपूया.
हं.
पण जाता जाता एक प्रश्न मनात राहतो. महाराज म्हणतात, आदर्श मातापिता भारताला वैकुंठ बनवतील.
बरोबर.
आजच्या या बदलत्या आणि गुंतागुंतीच्या काळात त्या आदर्श असण्याची नेमकी व्याख्या काय असू शकते, ज्यातून खऱ्या अर्थाने समानतेवर आधारलेली नवी पिढी घडेल?
मंडळी, धन्यवाद. तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि महत्त्वाचं म्हणजे आज पाहता पाहता आपल्याला चार पंचक पूर्ण झालेले आहे आणि वीस अध्याय आजच्याने आपले पूर्ण झालेले आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची इच्छा होती की त्यांचं साहित्य घराघरापर्यंत पोहोचलं पाहिजे. आधुनिक तंत्रज्ञानाचा यूज करून आपण राष्ट्रसंतांचं साहित्य खऱ्या अर्थाने घराघरापर्यंत पोहोचवू शकतो. फक्त आपल्याला काय तर एका शेअरची बटन क्लिक करायची फक्त गरज असते. कारण आपण बघतो ते बाकीचे आपण व्हिडिओ शेअर करतो, परंतु त्यातून काय मिळतं काय नाही मिळत तुम्हालाच माहिती असते. परंतु राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची जर आपण ग्रामगीता घराघरापर्यंत जर पोहोचवली तर नक्कीच हा संसार स्वर्गमय बनवण्याची ताकद या ग्रामगीतेमध्ये आहे. ते तुम्हाला विनंती करतो की ही ग्रामगीता घराघरापर्यंत पोहोचवण्याची जिम्मेदारी आपणातल्या सर्व व्यक्तींनी घेतली पाहिजे. धन्यवाद.
नक्कीच हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या गुरुदेव प्रतिष्ठान या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. त्यासोबतच लाईक आणि जसं सरांनी सांगितलं त्या पद्धतीने आपण प्रत्येकाने शेअर करणं ही खरं तर आपली जबाबदारी आहे. ती जबाबदारी ओळखून प्रत्येकाने हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यासोबतच तुम्हाला काही आम्हाला सुचवायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. त्या सर्व कमेंट्सना आम्ही नक्की प्रतिसाद देऊ. धन्यवाद. जय गुरु.
जय गुरु.